काय म्हणतोय ते?
देऊ दिली तोटी.
खाशील जेली चॉकी? खाशील? खाशील जेली चॉकी? जेली चॉकी खातोय?
मग दिली तोटी.
आणि त्याला त्याला त्याला
एक त्याला दिली तोटी, एक त्याला दोन तीन तास.
त्याला दोन तीन आणि तुला?
मला एक दोन तीन तास पाच.
हां, आता तर त्याला मारत होती जेली चॉकी खाशील का म्हणून, आणि आता त्याला जेली चॉकी द्या, तुला पण द्या होय? बरं. हां, अजून कोणाला द्यायची जेली चॉकी?
हेला.
त्याला पण द्यायची. किती देऊ त्याला?
तू दोन आहे ते दोन्ही.
दोन काय आहे त्याचं?
एक कान, एक
कान आहे ते डोळे.
कान.
हे कान.
एक डोले, एक एक डोले.
हे दोन डोले.
ते ते पण तुम्ही. हा. छ छ छ छ मो मो पप्पा ते इथं दांड मंदी होत खेळाय.
गार्डनमध्ये होतं खेळायला असलं?
खेळाय.
कधी बघितलंस तू?
बापले पोरात.
फोनात बघितलंस? हां.
ले ले
अजून पुढं?
फुल खेळते.